मोठ्या नासक्याला का तो बोलच नको काय.
काय झालं?
अला का कधी पार्टी सांगितली का रे तो?
हा हा
पार्टी? आणि ते दिवशी तर नाही का तुम्हाला जत्राला जेवायला नेलं होतं मी?
ए बाबा, जत्रेच ती जत्रेच नको सांगू. थांबा पाहुणा, दहा दहा पार्टी खाल्ली आपल्याकडून, दहा दहा एकदा तरी दिली का?
आणि ते दिवशी जत्राला तुम्हाला नेलं तेव्हा काय खाल्लं मग तुम्ही?
हे का? हा,
दसऱ्याचा गच्चा गच्चा खाया पाहिजे. कुठं ते दिसून येत आम्हाला?
तुम्हाला नव्हतं का तिकडे माझ्या सासरवाडीत तुम्हाला नेलं जेवायला?
आणि सासरवाडीन मेहुना आणि साडू शिवार ह्याला कुठं किंमत आहे का रे?
आणि नेलाय कुणाच्या दुसऱ्याच्या इथं.
ह
हा, पदरचा रुपया तरी खर्चिलाच का त्याच्यात?
नाही की, पण तुम्हाला जेवण सांगितलंच की मी कसं कसं सांगा ना मग?
अरे नासकापणा कमी कर की कधीतरी वायच कापलेल्या करंगळी मुतत जा.
हा,
का तुम्ही म्हणजे माझी किंमतच करताय काय फार?
लय साबहान तो जागीरदार असल्या गतला का तो.
ते तर सोडा, कधी रुपयाचा चहा पाजला नाही राव यांनी.
चहा पाजा विषय नाही, तुम्हाला पार्टीच खायची का माझ्याकडून?
हा मग
हा
पार्टी पार्टी काय, मी गावाला पार्टी सांगेन.
हा
तसला थतालापणा करणं का एकदा सांग.
हा हा
तुम्हाला पार्टीच खायची ना, तुम्ही काळजी करणार का?
मग
तुम्हाला खायची का नाही?
खायची.
तुम्हाला दोघाला नाही सांगणार.
हा
अरे तुमच्यासारखी गावात बिचार कुत्रे असतील माग माझ्या असेच नाव म्हणजे मित्र मित्र तर मित्र म्हणा, शब्द माझा थोडासा काढला, मित्र म्हणत होतो.
कुत्रे काय का बोलतोय मोंट्या, चप्पल काढायला लावू नका लागत.
नाही असू द्या का, मी काय म्हणतो ऐका, तुम्ही काय करा माहित आहे का, जे आपली काय चार दोन मित्र मंडळी आहे ती त्यांना घेऊन या.
हम्म.
मी काय करतो, चिचच्या बनाखाली आज गावालाच पार्टी सांगणार आहे मी आज.
तुझे जागिरे गेले पण का फुगेरे काय जाय ना
हा, आम्हाला तर खायची बाबा.
तुम्हाला पार्टीच खायची का नाही? पण तुम्हाला एक करावं लागेल हो का. तुम्ही काय करा माहित आहे का, कुणी भांडे आणा, कुणी सरपण आणा, वाज मीठ मसाला कुणीतरी घेऊन या, बाकीचं मी नियोजन करतो की, सगळं नियोजन करणार मी.
हम्म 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 बर, मग बाकीचं करतोस ना?
बघा
आव कुणाच्या बायको शपथ घ्यायला वा, खोट बोलतोय का?
हा हा, मार मार लोकांच्या बायका तू.
कोणाच्या बे का
माझी एकुलती एक आहे म्हणून म्हटलं रे मी, मी कशाला तुमच्या बायका नाव घेईन.
जाऊ दे, कोणा शपथ बिपत काय घेऊ नको, काय नको, काय पाहू ना, जाऊ दे जाऊ दे, काय नाही.
नास काय
एवढ्याच कसं विश्वास ठेव. आपण काय करू, भांडे कुंडे बघू, आपलं आपलं नियोजन करू भारी. हा, तू चिचाच्या बनत आहे ना?
हा या ये तुम्ही तिथं जावा, तुम्ही
हा
वाट बघतोय, उगा टकोर फिरवू नका.
घेऊन या. हा नाही नाही, ही वस्तू घेऊन जा एवढे, जाओ जाओ.
हा, बर बर, ठीक आहे. हा ठीक आहे, चला चला. हा
नियोजन करून
इकडून चल इकडून चल बाबा.
बर बर, चल. हो चल.
होर बांडा मोठे पार्टी दे तू म्हणलाय का?
पार्टी माय राव, त्याच मला तर काय खरं वाटलं बाबा.
अरे त्याला का कधी कापलेल्या करंगडे मुतलाय का रे?
त्याच काय तू पाहुणं, तुम्हाला सांगतो ते काल आहे काय, तुम्ही या पुढे जरा या, तुम्ही सांगतो तुम्हाला जरा सावलीत कसं आहे जरा बरं येऊन लागायला.
हा हा
हे बघा खटके पाहुणं, तुम्हाला सांगतो मी, काल मला यो म्हणला चल बाजारात तुला लाडू सांगतो.
हा हा हम्म
मी म्हणलं आय नाही, मुलकाचा चिकट माणूस आहे, कधी रुपयाचा चहा पाहिजेत नाही कुणाला, पण आज एवढा दिलदार कसं काय झाला?
हम्म.
मी म्हणलं एवढा चान्स आलाय तर मारूनच घेतो. त्याला म्हणलं चल.
यो बाजारात नेला मला बाजारात. बाजारात गेले गेले तिकडून एक जणांनी जोडीदाराने हात केला, अय मोंटी दादा इकडं कुठं? यो बी इकडून, हे राम राम काय चालू आहे? तुम्हाला सांगतो त्यो म्हणला खायचे का लाडू? <laughs> यो कसं करते नाही गे जाऊ द्या कशाला काय. तर ते म्हणते काय राव आमच्या शब्दाला एवढा बी मान नाही वय. तर ह्यो कसं करतोय माहिती का, तुमचा शब्द मोडता येत नाही हो. तर हे नाही ना अर्धा किलो लाडू घ्यायला लावलं आणि मला चारलं. मला काय म्हणतोय माहिती का, बघ चारले का नाही तुला लाडू, अशी तर पट्टी पाडली आहे समोरच्याची. असा तर हाय त्यो चिकट, आपला विश्वास नाही बाबा त्याच्यावर. अहं. पण आता म्हणताय तर जाऊन बघू ना, काय वाटतंय तुम्हाला?
बंडात असल्या नासक्याच्या नका नादी लागू. एखाद्या दिवशी हॉटेलवाल्याचा मारबीर बसल तुला, भांडी बिंडी घासावं लागतील एखाद्या टायमिंगला. तो
मग मग तेच ना, मला माहिती ती कसं आहे, लय फिरलोय मी त्याच्यासोबत
मला तर त्या नासक्यावर विश्वासच नाही, तुलाच लय त्याचा चांडापणा पडतो. श्या सांगितला की शेपटी हलावतो पुढं पुढं लगेच.
आहे ती. पण पण कसं आहे माहिती का, आता यावेळेस म्हणलंय ना ती पार्टी देतो म्हणून, ही चान्स सोडायचा नाही.
हा, मला तर विश्वासच नाही तसल्या नासक्यांवर. अरे
आता विश्वास नाही आपला, काय प्रयत्न करायला काय हरकत आहे का?
अरे कधी का ते कापलेल्या करंगळी मुतलाय का रे? लय जागीरदार असल्यागत गप्पा मारतो नसत्या, थत्ताला यार ती नुसतं
बघू ना आता, म्हणलंय ना पार्टी देतो, आपण बी माग पुढे सरायचं नाही, ये दाबून हाणायचं
हाणणार केला का, पण ते तयार झालं पाहिजे रे.
झालं पाहिजे. म्हणलंय ना आता, हा म्हणलंय ना
मला नाही असू दे.
पार्टी खायची ना आपल्याला, मग थोडा तरी विश्वास ठेवावा लागेल ना त्याच्यावर.
मग लागात ठेवलाय की
तसा आपला विश्वास नाही म्हणा, माझा तर नाही त्याच्यावर विश्वास.
माझा तर कधीच नाही, तुला त्याच लय पडत ना चांडापणा.
मी फिरलोय ना त्याच्यासोबत, मला माहिती, मग त्याचं सगळं माहिती मला, कसा आहे माणूस आहे, काय माणूस आहे त्यो.
हा हाय की, बराबर बराबर.
हा हर रुपयाचा चहा पाजित नाही कधी कोणाला.
नाही नाही आम्हाला पाच रुपयाचं नाही लाग घरा शेजारी.
अरे तू फक्त त्याच्यासोबत इथून पुण्याला गाडीवर जा, गाडीवर पाण्याची बाटली सुद्धा घेणार नाही कधी ती.
हा नाही आता लायकीचाच आहे ते.
हा असा माणूस आहे ती.
असू दे, उशीर होतोय, झालाय तयार ना, तर सामान सांगितलंय त्याने ते आणू.
बघ तेच ना मग चान्स आलाय ना तर पटकीने उरकून मारून घेऊनच चान्स.
हा झटका करून घेऊ.
तेच तेच तुम्ही काय तुमच्या पद्धतीने बघा, मी माझ्या पद्धतीने बघ, मी बी दहा मिनिटातच येतो.
मी दहा मिनिटात आलो. हो ये लवकर. हो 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 हो.
लवकर लवकर पाहून या.
अ, मोहिते ती गवारीचा जाळ व्हाव द्या राव.
बोला की.
घरात एक पात्याला आणा. अहो आज मोंट्याची जंगी पार्टी आहे.
अहो, कोणाची?
मोंटीची.
काय राव त्या मोंटी विश्वास ठेवायला लागलाय तुम्ही.
का
कधी पाहुणे रावळे जर दारात त्याची आली तर चहा तर लांबच राहिला. आपण पाण्याचा तांब्या सुद्धा भरून देणार नाही ते तुम्हाला, आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायला लागलाय वय.
नाही राव, त्यांनी छातीवर हात ठेवून बायकोची शपथ घेतली आज. तो म्हणला आज कसल्या परिस्थितीत पार्टी सांगणार आहे, गाव जेवण आहे.
आणि बायकोची शपथ आणि मोंटी ना. अहो काय राव तुम्ही बायकोची शपथ घेतली काय आणि लेकराची आणि पोराची घेतली काय? आ त्याला सवत आहे तसली, त्यामुळे त्याच्या विश्वास ठेवू नका बिलकुल.
मोहिते तुम्हाला राव लय चांडापणा पडतो, पा त्याला सांगतोय मोर्चाच रान हाणता राव तुम्ही.
तुमच्या मनानं माझं काम आहे, आणून देतो तुम्हाला मी पातीला.
उरका लवकर, उशीर झाला एकतर लय मोर्च बोलते ते.
चांडापणा लय पडतो.
अयो, काय पातेलं जरा
मोहितेराव वाढलाय तुम्ही, पण बुद्धीचा काय विकास झाला नाही म्हणावा असं. राव गाव जेवण आहे पात्याला काय च्याच पात्याला देताय व्हय राव, मोठं पात्याला लागल त्याला, पंक्ती लय मोठ्या आहे त्या.
गावचा आहे होय.
हो लय मा- पंक्तीची पंक्ती उठणार आहे ते, आज उशीर झालाय मला तर एकतर.
एक नंबर पार्टी आहे मग तुमची बरं का. हो काय दुसरं मोठं पातेलं.
मोठं आहे ना पातेलं?
हा.
हा चालतंय. आणि अं, तुम्ही बी या.
नाही तुम्ही या, तुम्ही खाल्लं काय आणि मी खाल्लं काय, माझा परिपूर्ण विश्वास आहे तुमच्यावर मॉन्टीवर.
हा हा
हा ते दिलदार माणूस आहे ना, तुम्हाला असं वाटतंय तुम्ही करा.
हा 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 धंदा बघा आता, धंदा लय झाला.
हो चालतंय चालतंय चालतंय.
जाऊ का मग?
हो या बिंदास, आणि शिल्लक राहिले तर घेऊन या आम्हाला.
झालं काम गाड्या. हो लय छान आहे.
<laughs> चालत चालतंय या.
ए पुणे पुणे ए पुणे होय.
काय हो? काय
ए हे अ, काय घातलंय आबरे असला?
हे आबऱ्या नाही,
अगं काय बिघडली काय? चार दिवस तुला लागा कुठं बाहेर फिरायला नेलं नाही तर तू हे असलं काय सोंग करायला लागली?
मला पण घालू वाटते ती किंवा असली कपडे. तुम्ही तसं कसं मला म्हणत मला
हे असले हे आबरे असला, ही किकडे ही किकडे.
आबऱ्या नाही,
अरे काय लागा वा, चांगली कपडे घालवाय माणसांना नावजन असं.
अहो, आबऱ्या नाही, त्याला जॅकेट म्हणतात. तुम्ही तसलं काय पण म्हणत जाऊ नका बरं.
हे असलं जॅकेट आता लागा अवघड केलं.
मग
अरे पोरांसारखा शर्ट घातलाय लागा तो. जाऊ दे मरू दे, जा आपल्या घरात अं, काडी पिटीचा बॉक्स आहे का एखादा?
काडीपिटीचा बॉक्स नाही, पण काडीपिटी आहे.
हाय का? दे बरं आणून.
आता तुम्हाला कशाला पाहिजे?
आग लावाय.
कोण कुणाला
अग तसं नाही, माझा मित्र रोज मला म्हणतात लागा तू आम्हाला पार्टी सांगत नाही म्हणून. फाकड्या आज त्यांना अशी जी जंगी पार्टी सांगतो ना, त्यासाठी मला चूल पेटवाय काडी पेटी लागेल ना.
म्हणजे कशाची पार्टी द्यायचं तुम्ही? काडीपिटीची का नक्की चुलीची?
तुला एक सांगू का, आज अशी पार्टी देणार आहे, खाणार नुसतं असं बोट चाटत राहत नुसतं.
हा. हम्म. अयो एवढं दिलदार कसं?
लय दिल. अरे आपण खर्च मरणाचा खर्च करतो आपण मित्रांवर एखाद दिवस कधीतरी.
मला चिमटा घ्या बरं, मला वाटत ना तुम्ही.
शे काय चिमटा जा घेऊन याचा पळ.
अयो अयो तुम्ही मला पण माहित रस्ता काय पडा.
बरं आण तुझा.
हं.
त्याला काय, अरे पार्टी सारखी पार्टी आपण करणार, गावाला घालीन पार्टी. हे काय बायको म्हणजे किरकोळ आहे. हाय का?
हो का?
चांगलं आहे का?
हो कालच ती बॉक्सातली काढली आहे, पण तुम्हाला बॉक्स नाही देत.
होय.
तुम्ही सगळा नाचून आला म्हणजे मी काय करू?
हाय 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 चालू येऊ का मी? <laughs> चला.
काय बाई माणूस आहे.
पार्टी म्हणजे काय ते याला गाव जेवण घालीन मी. हे चार दोन मित्र. अ खटके पाहू ना,
अरे पात्याला घेऊन आलोय.
नुसतं पातेलं आणलं का?
अ मग सकाळपासून हात्यारे गोळा करतोय यानं,
न त्याच्यावर काय परात फिरात काय लागते का नाही का? नुसतं पातेलं हलवत घेऊन आलाय तुम्ही.
बंड आणतोय की सगळं सामान.
तुम्हाला राव या काम तुमच्या ज्यानं दडवत नाही होत नसलं तर सांगा की. हं?
कारण सांगू नका ना ते टकोऱ्यात टाकेल मग.
कारण सांगायचा विषय नाही, पण तिथे गेल्या एखादी वस्तू कमी पडली तर तिथनं बोंबलत माघार येणार आहे का तुम्ही?
अरे तुला काय करायचंय, आम्ही आहे ना.
नाही, तुम्ही आहे म्हणूनच मी पार्टी सांगतो ना. तर बाकीची अशी कितीतरी बेकार माझ्या पैसे येते, पण मी पार्टी सांगत नाही कोणाला. पण तुम्ही मित्र आहे माझे.
म्हणून पार्टी सांगतो ना, पार्टी.
जेवलो नाही का सकाळपासून?
जेवूच नका.
भूक लय लागली.
भूक म्हणजे आता तुम्ही एकदा माझी पार्टी जर खाल्ली की नाही, चार दिवस तरी जेवणाची वाट बघणार नाही तुम्ही.
लय ढबेल की हाणण्या केला का ते ओरख भूक लागली.
अहो थांबा, नियोजन लावलंय तुम्हाला. एक एक वस्तू मी बी गोळा करतोय की तुम्ही फाटकीर ते बघुलो बिगुलो परात फिरात ते उलतान फिलतान काय घ्यायचंय नाही ते घ्या. फाटकीर ते तिकडे या, ते बांडाला फाटकीर बघा काय राहिले बिले.
अरे तो बी काहीतरी आणखी आम्हाला तर आमचाच जीव खातोय का तो.
मेन वस्तू कोणाकडे दिली ते माझ्याकडे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करणार, तुम्हाला पोट भरून पार्ट्या सांगणार आहे मी.
त्यामुळेच का फायला का आम्ही. नाही आज तू मनावलं घेतलंय,
घेत घेवच लागलं म्हणावं. किती दिवस किती दिवस तुमचं ऐकायचं माग बोलणं,
चांगला आहे तसा तो. हा ते मग ते असलं बोलून घ्यायचं नसतं रे.
म्हणून तर मी जिदीला पिटलो ना आज.
आपण दहा वेळा खाल्लंय लोकांचा, एकदा तरी हात वर करावं की.
हाय हाय म्हणूनच आज धडा केला का नाही केला.
<laughs> उरक उरक, मला बी लय वेळ नाही.
बरं या, हो हो या.
हा, ये चिचकडे ये, हा हो हो चालतं, लवकर या.
नाही नाही बनवतो नाही नाही मी चाललोय म्हणून तुम्ही ज्या मागणं या. हो हो.
लय उशीर झालाय का. अय बंडा, अरे बंडा हे कशाला रे?
शाळेला पाहुणा आले काय तुम्ही?
अरे किती वेट करायचं लका, हे कशाला घेतलंय तो?
हा, आले का? चला मग. शिवाय आई कसं आहे माहिती का, मोठ्या लय दिवसातून पार्टी द्यायला ना, जर पार्टी मध्ये काय उरलं बिरलं तर कसं बांधून आणायला.
हा हा
हा हे बघ माझी कसं आहे माहिती का, रसा पिसा उरला ना तर कॅटलीने भरून आणू, भाकरी उरल्या तर हाय टोपलं घेतलेलं आहे, टोपले आणू भरून, आणि ही परत आहे का रसा बिसा वाढायला आपल्याला अशी पियायला. हा.
अरे काय का बंडा ते नासक माझं, मला तर अजून त्याचं खरंच वाटणार यार. अरे दिसलेलं की मोकळ्या हाताने हिंडतय इकडे तिकडं, काय खरं नाही बाबा त्याचं. डोक्यात फरक पडला गेला का ते ठेवला का परत, आणि ते घे नसतं एवढं पातेल घेतलंय मी.
एवढी मोठी पार्टी देणार नाही का तो?
नाही त्याचं काय खरं. चल बाबा उशीर झालाय.
अरे खरं ही भेटत इथं ठेवतो.
हा उशीर झाला एकतर का उगाच चालूचा घोटाळा तुझ्यामुळं.
मी जाऊन आलो हा.
हा चल
चला. ए बरं बघणं बिगणं घेतलंय का?
मग हे काय घ्यायचं टाक की चल.
नाही नाही राहू दे हातात, लोकांना कळलं पाहिजे ना पार्टीला जायलाच म्हणून.
हम्म चल उशीर झाला. खुश आहे मी, तुला भारी काम करतोय आजकाल. हा
मग अरे मी बी लय खुश आहे राव आज.
उशीर झालाय लय.
ए दळिंद्रांनो, कुठं चालला रे?
हे आडवाच आहे सारखा, ह्याला घेऊ का हाताखाली एकदा?
काय मला आता खाली
हा आडवं इचराय कामच होत नाही ते, असले आडवे आले का नाही?
कसं आहे आपल्या गावातलेच लोक असे.
अहो चार गावात भीक मागून खाणार मोंटे आज तयार झालंय पार्टीला.
मग चांगलं आहे की. आणि हे कुठं घेऊन चाला तुम्ही?
मग
हे काय?
अरे सामान आहे आमचं, हे पात्याला आहे, पात्याला आहे तर काय आहे, या चांड्याला मध्येच पडत लय.
आणि हे हे काय बोल काय? अरे बापरे, अवघड आहे बाबा तुमचं खरंच. काय बोलतो राव, मोठी पाटी देतो काय?
मग
वास हाणतोय प्याला यार हातभट्टी. चल
मी येऊ का?
हा जा का रे.
धंदा बघ बाबा,
हा, अरे येतो ना.
दाढी वाढवायची बोकडा गत लोकांच्या चौकशा.
काय देणार काय देणार रे?
जा बाबा धंदा बघ.
बंडा, अरे मला त्या नासक्यावर अजिबातच विश्वास नाही यार.
नाही नाही, यावेळेस देणार किती पार्टी?
अरे कसा तो विश्वास देतो का तसल्या नासक्यावर?
नाही नाही, यावेळेस शंभर टक्के देणार ती पार्टी तर.
अरे नाही देत का मला नाही वाटत.
आ- अरे खटके पाहुणा राव, छातीवर हात ठेवून तिने बायकोची शपथ खाल्ली राव.
अरे अरे तसल्याला काय रे बायकान पोरं कळायच्या ते.
नाही नाही ना, खूप बायकोची खोटी शपथ खाणार नाही ते.
बंडा तुला नीट सांगतोय, मी लय बेकार आहे, तुझ्यामुळे मी गप्प आहे.
नाही
यावेळेस त्यांनी गंडावलं का नाही मी आणाला माग करेल दोघाला बी.
हा नाही त्याच ना तुम्हाला खटके पाहुणा खाण्याशी मतलब आहे ना, तुम्हाला पार्टी भेटण्याशी मतलब आहे ना.
हा लय नुकसान झालंय, आज दिवस गेलाय माझा. दीड हजार रुपयाचा गडी यायला काय हो.
हो, दीड हजाराचा गडी आहे.
मग चुकाच नाही हे हत्यारे गोळा करायचं सोप सोपं आहे होय का?
हा हा. आईला तुम्हाला नवेच हात्याला कोणी आणायला सांगितले होते?
अरे पार्टी ती कधी नासक सांगणार नाही म्हणून मी म्हणलं आपलं नवच पात्याला आणलं.
अरे घरातलं उचलून आणायचं, मी बघा ना ही परातन पळी घरातली उचलून आणली आहे.
आपण स्वाभिमान नाही का, आपण तसं नसतं माझ्याकडे.
म्हणजे घरातलं काहीच उचल उचली करीत नाही.
अजिबात नवच आणलं.
हा नाही बरोबर आहे, पार्टी तर खाल्ली पाहिजे म्हणतीच्या.
हा हो एक त्याला तुला दाखवेल मग. हा
आयला बरं झालंय पार्टीच दगाड हाय तर चूल मांडलेली.
लका मोंठेला मानला का आपल्या आधी तयारीत आहे गडी खरं.
हा, मी म्हणलं ना खटके पाहुणं यावेळेस तो आपल्याला धोका देणार नाही.
नाही
म्हणलं ना पार्टी देणार आहे म्हणजे देणार आहे. त्यांनी उगाच नाही बायकोची शपथ खाल्ली होती छातीवर हात ठेवून. हा
नाही
आयला खरंच.
काढा, हा काढा.
नाही होय. अं, तुम्ही अं, बंडा तू ताटली हलवत आलाया.
हम्म हा
अं, खटके पाहुण तुम्ही पिशवी हातात घेऊन हात हलवत आलाया.
हा
तिथं चूल पेटवायला काटक काय आमचा बाप घेऊन यायचा का?
आणतो की आणतो की
काय का तू काय म्हणजे तो तेवढं बी केलं नाही होय?
हा मग आता मी इथं चूल मांडू का बाकीचं हे नियोजन करू, काय करू?
नको भांडण करू, गरज आप
बर बर आता
आलंय.
माणूस हुशार आहे हो, माणसाला तोडच नाही महाराष्ट्रात.
नाही नाही म्हणते नासक म्हणायची पण का सुधारलं
मग
ह्यांना कळलं,
सुधारलं
हा.
गावाच्या बाहेर राहून ह्यांना कळलं, पण तुला अजून कळलं नाही मी सुधारलोय का नाही ती.
नाही, ह्याचा विकासच नाही मेंदूचा झाला ना.
नाही होणार बी नाही तर.
जाऊ दे नका ध्यान देऊ.
नाही ध्यान नाही देत, पण तुम्ही काय बी म्हणा.
चुल करा तोवर.
नाही चुल करतो की.
बर काट का?
बर मला सांग किती माणसाचं नियोजन करायचं, म्हणजे हजार दीड हजार दोन हजार का?
हा किती?
आता तुम्हीच म्हणला की राव गाव जेवल.
मग मी मी तेच म्हणतोय. नाही तुम्ही आता कोणा कोणाला सांगितलं त्याच्या हिशोबावर मला दोन तीन हजार लोकांचं तरी जेवण बनवायला लागेल.
बर
अगा अगा चुल बंदच आमंत्रण आहे ते ना.
मग चालतंय, मग मी माझ्या अंदाजावर करतो,
अंदाजावर करा ना.
हा हा हा
तुम्ही जावा. ते राहू द्या इथंच, राहू द्या की इथं जावा तुम्ही,
ए, बर
हा
चला
जावा.
काटक्या घेऊन आलो तवर करा चुल बिला.
काटक्या काटक्या नियोजन लावा. हो करतो करतो, नाही काय अडचण.
चल बंडा चल चल लवकर बंडा, उशीर लका हे सरपणा नाही सांगतोय, सगळं नाही सांगतोय, मोकळाच हलवत आलाय का.
म्हटलं ना पार्टी देणार आहे म्हणून. आ, मग तेच ना, काय पार्टी करणं का सोपं आहे काय त्याच्या आईला बरोबर.
आक गाव नासक म्हणते त्या लायकीचाच हायर त्यो.
ते तसंच आहे, काहीच आणलं नाही राव त्याने. मग
अरे म्या कधी असलं ऐकलं नाही बायकोच सुद्धा काम.
हा नाही आता पार्टी खायचं म्हणलं आपण थोडं तरी काही केलं पाहिजे ना.
काय करतो आता, आपल्याला गरज आहे.
गरज आहे.
अर्धा महिना डोळा वेळा झाला चालूचा घोटाळा उगाच.
नाही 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 असं कसं होईल?
तुला नाही मिळल्या करतो या.
नाही, नाही, काटे तर बाबा.
तुला नाही होणार बंडा, आमची जिंदगी गेली असल्या कामात.
अरे काय मग काय असले काम काम का काटाडेत सगळ्याला.
अरे खाया गाचा गाचा लागतंय की र.
आता काय नाही राव, तिच्या आईला मला वाटलं पार्टी देणार लय सोपं आहे काय की राव, पण हे असले काम करावं लागते तर.
अरे अरे सुखाची पोळी नाही बाबा.
नाही बाबा, हे पा- हे सरपंच आपल्याला काय जमत नाही. सरपंच तुमचं तुम्ही बघून घ्या बाबा.
मग मलाच गरज आहे वैर.
हा, तुम्हाला नाही का पार्टी खायची?
राहू दे मग.
तुम्हाला नाही का पार्टी खायची?
अरे खायचे कशाला थोड्यासाठी भांडणं करतोय. शेवट आता शेवट शेवट आपल्यातच भांडणं लागल्यावर त्याला बी
ए पाहुणा एक काम करू, तोडीत बिडीत बसू नका, हे वडीत नेऊ चला.
काय करतो. बारक बारक घ्या आता, तुला होणार बी नाही.
नाही आता हे वडीतच घ्या हे.
घे घे, डोळ्याला लागल उग चालूचा घोटाळा होईल.
नाही नाही वडीत घ्याय चला चला.
हा हा वज बांधला असतं पण तो
नाही नाही चला घ्या ते.
आयला लय बेकार धंदा लागलाय का आज.
हा
गोतवा गोतवी कशाला करतो या?
हा, ते गोताय लागले काटाड्यात सगळ्या त्याला.
ताराला गोतल मरशील.
नाही हा. ए खटके पाहुणं तुम्हाला सांगतोय, हे जर आता काय आणायला लावलं ना तर आपल्याला ती पार्टीच नको, पार्टी कॅन्सल झालेली काय नाही फरक पडत नाही.
हा तर कायला का उशीर झाला, अपदा लावली जीवाची.
नाहीतर काय त्यांनी काय चाललं नाही, कुठे ताटले आणा भगुने आणा, कुठं काटके आणा काय आणा.
अरे घरी कधी असलं केलं नाही म्या तर काम.
नाहीतर काय आता त्यांनी काय सांगू दे, पार्टी कॅन्सल.
पडेल सर पडेल सर, गोतोडा होतोय गोतोडा होतोय.
चला चल चला लवकर, ते जाईन तिथून बी, चला लवकर
अगं बाया बाया गोतोडा बंडा दमाने बंडा.
चला चला लवकर जाऊ ना. चला
चलवान केलंय बाबा भारी गाड्याने.
हे चला कुठे ठेवायचंय?
ए इथं ठेव, इथं ठेव, व्हायचं नाही तर ठेवा.
आर पलीकडे ठेव बंडा.
बरं हा.
अय म्हणते हो काटक्या बारीक बारीक करतो मी, मोडून देतो तुला.
दमान ठेव, मोडा
अगं बाया बाया अगं बाया बाया अगं बाया बाया.
ए मोडा आणि हे करा. ए मोठ्या चिकन बिकन कुठे?
काय
चिकन कुठे? चिकन
ए पेटव चल
आधी टाक, मग तुला सांगतो चिकन
बरं बरं बरं
चल चल पेटव
आणि मटण.
हा हा
बाबा. बंडा गप्पू ग, भांडणं काढणं का शेवट शेवट तू
बरं बरं हा.
दमान टाक काटक.
उगाच चालूचा घोटाळा करशील.
हा झाला का? डिग लावा चांगला, म्हणजे कसं आहे जाळ धडधड लागल्याशिवाय ते भाजत नाही चांगलं.
अरे म्हणते कळतंय की का तुझं ऐकून आम्ही घेतोय म्हणून तू आम्हाला शिकवायला लागला.
हा टाकलं का?
अगं बाया बाया.
अरे बास की घालची ना माझ्या डोळ्या बिळ्यात काटू घ्या कांद.
अरे राखील लागल की रे बंडावायच.
राखेल नाही लागत ला, राखेलचा वास लागतो.
हम्म.
होय राव.
हा थांबा.
अगं बाया बाया कंबाट गायला आलं.
हा काडी पेटी आणली आणली आणली.
आणली का? चेतो चेतो लवकर चेतो.
हा हा
सगळं आणतो का वाय, सगळं लागल.
बरं बरं हा बरं चेतो. आणि हे ना आणि
हा
अरे काढे पेटी बघो म्हणते.
हाय की जरा घ्या.
हाय काडीपिटी आहे होय. आणि ती ही चिकन मटन कुठे?
हा आणि चिकन मटन कशाला रे बंडा?
हा आता पार्टीला एवढं नियोजन केलंय काय?
चिकन मटन कशाला? अरे बंडा असं कुठं लिहिलंय का की पार्टीला फक्त चिकन मटन पनीर आमकन फलान शाकाहारी मांसाहारी भाज्या पाहिजेत म्हणून?
अरे मग तू कसली पार्टी देणार आहे रे?
अरे मी तुम्हाला हुरडा पार्टी देणार आहे येड्यांनो.
होते नुसती तारांबळ झाली नुसती तारांबळ.
इकडं तिकडं तारांबळ. गमती जमती गावाची किंमत एकट्यावरती भार, सोसन तरी करे फुकटचा गावाचा कारभार. सारे गिळती निपचित सार, सारे गिळती निपचित सार, पाराचा करती खेळ. होते नुसती तारांबळ, उडते नुसती तारांबळ, होते नुसती तारांबळ. आहो टोपी टावेल देऊन त्याला मान देती मोठा, गावाकडचा थाट नेत्याला तोच वाटे मोठा. गुलाल उडतो विरोधकांचा, आहो गुलाल उडतो विरोधकांचा, होते या पळापळ. होते नुसती तारांबळ, उडते नुसती तारांबळ, होते नुसती तारांबळ गावाची या.